गुड मॉर्निंग, कसे आहेत तुम्ही? आत्ता मी उठलोय, पावणे दहा झालेत. आपल्याला व्हिडिओ बनवायचे आहे धुलीवंदनच्या आणि यूट्यूब चॅनलवरती तुमचं मनापासून हार्दिक स्वागत आहे. मी आहे तुमचा लाडका महेश मी आगरी. तर तुम्हाला धुलीवंदनच्या तुम्हाला सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. तर आपण आता नवीन व्हिडिओ बनवणार आहेत, तर व्हिडिओ तुम्ही लास्टपर्यंत बघा आणि व्हिडिओला तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. चला, हार्दिक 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 शुभेच्छा. चला होळी एन्जॉय करूया आपण बाहेर. चला चला चला, हॅपी होली.
हॅपी होली, हॅपी होली.
चला. सो मित्रांनो बघू शकता, आता मागच्या होळीला पण आपण यांच्याच बँजोचं आपण बघितलं होतं वाजवलेले, त्यांनी पण दादानी पण तेच होतेच सगळे होते. आता आपण पण आता होळीला मजा करूया, हे पण मजा करणार आहेत. काय बोलणार होळीसाठी? चला होळीच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला सगळ्यांना. असंच वाजवा मजेत एकदम, पोरं पण नाचू द्या धुंदी एकदम मजेत. चला आपण भेटूया पुढच्या व्हिडिओला. चला वाजवा. तर मित्रांनो होळीला एवढी मजा येते ना, तर रंगपंचमीला असं नाचत गाजत मस्त असं वाटतं की सण कुठेतरी आहे म्हणून परंपरा चालवलेली आहे. ह्या परंपराला आपण जपलीच पाहिजे आणि ही पिढ्यानी पिढ्या चाललीच पाहिजे. आता बघा तुम्ही किती मजा येते. चला माकड हा, आता इकडे पोरं पण एन्जॉय करतायत. काय बोला होळीच्या तुम्ही लोक यूट्यूबला? बोलो बोलो कुछ तो बोलो यूट्यूब में. अरे होली एन्जॉय करने का की नहीं ऐसा ही? हा सो मित्रांनो बघू शकता इकडे सगळे लहान लहान पोरं आपली होळीचा एन्जॉय करतायत, किती मजा वाटते होळी. चला तर मित्रांनो बघू शकता आपण लवकर आलाय मुलगा माझा. बघू शकता एवढं धमाल येते ना आमच्या सोसायटीमध्ये चालू आहे धुलीवंदन रंगपंचमी खेळायचं. बघू शकता ही आपली बिल्डिंग आहे, कॉम्प्लेक्स, श्रीदेवी कॉम्प्लेक्स, आणि आपले सगळे रहिवासी आहेत, आनंद घेत आहेत मजेशीर. बघा वरून बिरून फेकतायत काय पण. ते काय बोलशील, डोळ्यात तुझ्या गेले किती? तुझ्या डोळ्यात गेलं का? हा.
तर बघू शकता आपण होळी एन्जॉय करतोय. होळी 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 होळी. तर सो मित्रांनो, बघू शकता आपल्या बिल्डिंग मधले सगळे पोरं चिली पिली एन्जॉय करतायत होळीचे. एन्जॉय करताय, एन्जॉय करताय होळीचे.
बघा, याला बर्थडे गाईस.
अरे, याचा बड्डे आहे. तुला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा आणि चांगला असा जा पुढे कर, अभ्यास अभ्यास कर. चाल.
शुभम को बोलेगा मैं मैं मेरी मैम पानी.
अगर तुम पानी पानी का बताएगा तो तुझे हम लोग हमारी टीम में ले लेंगे.
तो मित्रांनो, तर आता आपल्या पोरं आहेत.
पा, पानी बाहर से मिलता है.
चला चला, मजा आहे, मजा करा, एन्जॉय करा.
चलो फिर वहां से ट्राई.
ये बिल्डिंग से.
चल.
बघा, ह्याला बघू शकता. बघा, हा वाटतोय काय शियांश म्हणून. बघा इथे यांनी काय केलंय, पार कलरवर हॅपी होळी केली. बघू शकता आपण आज चिकन घ्यायला आलोय. मुलगा आला चिकन घ्यायला. तर बघा, इथे चिकन घेतोय. किती घेतो रे चिकन? हा, तर बघू शकता आपण चिकन घेतलंय. किती, पाव किलो?
तुमचं तुमचा तो उपास आहे तुमच्या लोकांना.
हा, आम्हाला नको बाबा काय चिकन बिकन. तर बघू शकता इकडे तीन बोल. तर आपला चिकन बिकन घेऊन चाललोय आम्ही आता. आज बेत नव्हता चिकनचा, पण त्याला मुलाला खायचा आहे, मोठ्याला, म्हणून आता आता तो चिकन बनवलो. चल, तसं मित्रांनो बघू शकता.
Uncle, happy Holi.
Happy Holi, happy Holi. चला, काय केलंय? अरे, साबण लावून टाकलाय याला, पार साबण लावलं. बघा इथे, बघा इकडे. तर बघू शकता इकडे. बघा इकडे, बघा इकडे, बघा बघा इकडे. ये धमाल, ये धमाल, एवढी धमाल आहे. बघा बघा, धमाल बघा इथे, बघा इकडे. Enjoy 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 enjoy.
तिकडे पण होळी खेळताय, रंगपंचमी. बघा इकडे, बघा इकडे आमची होळी एवढी जोरात चालू आहे ना, मस्त होळी चालू आहे जोरात, एन्जॉय करतोय आम्ही मस्त होळी होळी. आपल्या गच्चीवरनं पण फुगे मारतायत पोरांना, इकडे पोरांना फुगे मारतायत. बघा एवढा एन्जॉय वरून पण आहे शकता इकडे, काय एन्जॉय आहे, एवढा एन्जॉय भारी आहे ना. बघा भारी भारी आहे, बुलेट बुलेट मस्त एकदम मस्त. Mahesh Bhoir agri. So मित्रांनो एवढी मजा आली धुलीवंदनला, मस्त की एन्जॉय झाला, सगळ्यांनी पण एन्जॉय केला. आता व्हिडिओ मला एंड करायचे आहे, मी आता आलो आंघोळ करायला, आंघोळ केल्यानंतर मी व्हिडिओ एंड करणार आहे. चला मी दु दुपारी एंड व्हिडिओ करणार होतो, पण आता लेट झाले म्हणून आता व्हिडिओ एंड करतो. वाजले सव्वा पाच. तर ज्याला व्हिडिओ आवडले असेल त्यांनी लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि जास्त जास्त सबस्क्राईब करा. चला व्हिडिओ एंडपर्यंत बघत राहा.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.